पॅराडाईज अपार्टमेंट्समध्ये अजय आणि संजयचे वडील वारल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसांनी घरात तणावपूर्ण शांतता पसरली होती. संजय शांत पण लोभी आणि त्याची पत्नी मीना अत्यंत प्रॉपर्टीची हव्यासी हे वारसा हक्काच्या कागदपत्रांवर चर्चा करत होते. अजय कुठे आहे? त्याला या कागदपत्रांवर सही करायला सांगितली का नाही? संजयने टेबलावरील वडिलांच्या इच्छेची प्रत आणि कायदेशीर कागदपत्रे आदळत मीनाला विचारले. मीना किचनमधून कॉफी आणत डोळ्यांना मोठे करत म्हणाली, मी त्याला कॉलेज हॉस्टेलमध्ये मेसेज केलाय. पण त्याला काय गरज आहे इथे यायची? हातात थोडा पैसा आला की लहान मुलांना लगेच स्वातंत्र्य हवं असतं. संजय, आपल्या वडिलांनी ठेवलेली ही सिद्धार्थ टॉवर्समधील प्राईम कमर्शियल प्रॉपर्टी शहराच्या मध्यभागी आहे. त्याची किंमत आज पन्नास कोटींच्या वर आहे. अजयला याचा एक चतुर्थांश हिस्सा देऊन गप्प बसवू. बाकीचे आपण घेऊ. आपल्याला व्यवसाय मोठा करायचा आहे ना? तिच्या बोलण्यात अजयला बाजूला काढण्याची योजना स्पष्ट दिसत होती. दुसऱ्याच दिवशी मीना महागडी साडी नेसून अजयला भेटायला त्याच्या कॉलेज हॉस्टेलवर पोहोचली. अजय आपल्या इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त होता. त्याने वहिनीला पाहून आनंदाने विचारले, वहिनी, तू इथे? तू तर कधी हॉस्टेलला येत नाहीस? मीनाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत खोटे प्रेम दाखवले. तुझ्या दादाचा बिझनेस मोठा होतोय बाळा. त्यासाठी तातडीने काही मालमत्ता तारण कागदपत्रे बँकेला द्यायची आहेत. तू तर अजून कायदेशीररित्या एकवीस वर्षांचा झाला नाहीस, म्हणून तुझे एक पालक म्हणून सही आवश्यक आहे. तिने पुढे केलेला कागद हा मालमत्ता तारण किंवा कर्जाचा नव्हता, तर अजयच्या सर्व वडिलोपार्जित मालमत्तेतील हक्क सोडून देण्याचा होता. अजयने ते वाचण्याचा प्रयत्न करताच मीना घाई करू लागली. लवकर कर अजय, बँकेचे लोक वाट बघत आहेत आणि इथे खूप थंडी आहे. आपल्या मोठ्या भावावर विश्वास ठेव ना. मीना कधी तुझ्यासाठी वाईट विचार करेल का? मोठ्या भावावर आणि वहिनीवरच्या नितांत विश्वासापोटी आणि त्यांच्या भावनिक दबावामुळे अजयने शंका दडपली आणि कागदपत्रांवर सही केली. मीनाने लगेच संजयला ती कागदपत्रे दिली आणि दुसऱ्याच दिवशी ती नोटरी आणि रजिस्ट्रार कार्यालयात गेली. काही दिवसांतच त्यांनी कायदेशीररित्या सिद्धार्थ टॉवरसह सर्व प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली. याच दरम्यान अजयने सिद्धार्थ टॉवर्समधील भाड्याबद्दल चौकशी करण्यासाठी संजयला फोन केला. संजयच्या आवाजात अचानक एक थंड आणि कठोर बदल जाणवला. अजय, तू आता त्या प्रॉपर्टीबद्दल विसरून जा. तू स्वतःहून सर्व हक्क आम्हाला दिले आहेत. आता ती आमची आहे. अजयला क्षणभर काही कळेना. त्याने घरी धाव घेतली. फ्लॅटच्या दिवाणखान्यात मीनाने हसत त्याच्या हातात एक धनादेश ठेवला. हे घे, तुझ्या शिक्षणासाठी आणि राहण्यासाठी पाच लाख रुपये. बाकीच्या प्रॉपर्टीवर आता फक्त आमचा हक्क आहे. तू घराच्या बाहेर राहा. विश्वासघाताचा तो क्रूर क्षण अजयच्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का होता.
अजयने मोठ्या भावाला खूप विनवण्या केल्या. दादा, आपण सख्खे भाऊ आहोत. वडिलांची ही शेवटची इच्छा नव्हती. मीनामध्येच ओरडली, भावबीव काही नाही. हा पैसा आहे आणि तू कालच सर्व कागदपत्रांवर सही केलीस. हे शहर आहे, इथे भावनांना जागा नाही. संजयने एक शब्दही न बोलता मौन पाळले, ज्यामुळे अजयला खात्री झाली की हा कट दोघांनी मिळून रचला आहे. अजयने तो पाच लाखांचा चेक फाडून त्यांच्या चेहऱ्यावर फेकला. तुम्ही माझ्याकडून प्रॉपर्टी नाही तर वडिलांचा वारसा आणि माझ्यावरचा विश्वास हिरावून घेतला आहे. हा माझा तळतळाट आहे, याची किंमत तुम्हाला एक दिवस मोजावीच लागेल. अजयने अपमानित होऊन ते आलिशान घर कायमचे सोडले. शहराच्या रस्त्यावर अजय एकटा पडला. त्याच्या डोळ्यात अश्रू नव्हते तर संतापाची आणि आत्मविश्वासाची आग होती. त्याने लगेचच हॉस्टेल सोडले आणि शहराच्या दूरच्या उपनगरातील एका साध्या खोलीत राहण्यास सुरुवात केली. त्याने ठरवले की आता त्याला पैशाने नाही तर ज्ञानाने आणि उच्च पदाने स्वतःला सिद्ध करायचे आहे. त्याने रात्रीच्या शिफ्टमध्ये एका बहुराष्ट्रीय कॉल सेंटरमध्ये नोकरी स्वीकारली. दिवसा इंजिनिअरिंग कॉलेज, रात्री कॉल सेंटरची ड्युटी आणि उरलेल्या वेळात स्पर्धा परीक्षांचा अभ्यास. त्याची दिनचर्या कठोर परिश्रमाची मूर्ती बनली होती. अन्यायाची भावना हीच त्याची सर्वात मोठी प्रेरणा होती. इकडे संजय आणि मीना प्रचंड श्रीमंत झाले. त्यांनी सिद्धार्थ टॉवर्स विकून वांद्रे येथे समुद्रकिनारी एक पेंटहाऊस खरेदी केले. मीना आता स्वतःला समाजसेविका म्हणून मिरवत होती आणि संजयने अनेक नवीन व्यवसायांमध्ये पैसे गुंतवले. पण त्यांच्या घरात शांती नव्हती. मीना सतत संजयवर प्रॉपर्टी अधिक न वाढवल्याबद्दल टीका करायची. त्यांच्या प्रत्येक संभाषणात पैशावरून वाद असायचा. मीनाने एका आंतरराष्ट्रीय पॉन्झी स्कीममध्ये मोठी गुंतवणूक केली, ज्यामध्ये तिने आपले सगळे पैसे कमी वेळेत दुप्पट होण्याच्या आशेने लावले. आर्थिक मंदी आणि शेअर बाजारातील मोठ्या घोटाळ्यामुळे मीनाची ती पॉन्झी स्कीम पूर्णपणे बुडाली. त्यांचे कोट्यवधी रुपये एका क्षणात मातीमोल झाले. त्यानंतर संजयच्या रिअल इस्टेट व्यवसायातील जुने व्यवहार उघड झाले. त्याने सरकारी नियमांचे उल्लंघन करून मोठ्या प्रमाणात कर चुकवला होता. मीना आणि संजयमध्ये मोठे हाणामारीचे वाद सुरू झाले. तुझ्या लोभामुळे हे सगळं झालं, संजय ओरडला. तुमच्या भित्रेपणामुळे तुम्ही योग्य वेळी प्रॉपर्टी विकली नाही. मीना प्रतिवाद करायची. वडिलांच्या तळतळाटाचा आणि अजयच्या शापाचा परिणाम आता त्यांच्यावर स्पष्टपणे दिसू लागला होता. त्यांचा अहंकार भंगला होता. अजयने इंजिनिअरिंग पूर्ण केल्यावर कठोर परिश्रम करून परदेशी बँकेची व्यवस्थापन प्रशिक्षणार्थी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास केली. त्याची तीक्ष्ण बुद्धी, शांत स्वभाव आणि प्रामाणिकपणा यामुळे तो लवकरच बँकेच्या शिडीवर वेगाने चढू लागला.
अवघ्या सात वर्षांत अजयने त्याच बँकेच्या आशिया पॅसिफिक विभागाचा व्यवस्थापन संचालक हे अत्यंत महत्त्वाचे आणि उच्चपद भूषवले. तो आता केवळ श्रीमंतच नव्हता, तर शहराच्या आर्थिक वर्तुळातील एक प्रतिष्ठित आणि आदरणीय व्यक्ती बनला होता. त्याने जुन्या पॅराडाईज अपार्टमेंट्सच्या जवळच स्वतःसाठी एक आलिशान घर घेतले. सरकारी नियमांचे उल्लंघन आणि फसवणूक केल्याबद्दल संजयला अटक झाली. त्याची सर्व मालमत्ता जप्त करण्यात आली. मीनालाही बदनामी, कर्ज आणि नैराश्यामुळे शहर सोडावे लागले. मोठ्या श्रीमंतीतून ते एका क्षणात दारिद्र्यात ढकलले गेले. तुरुंगातून सुटल्यावर संजय आणि मीना पूर्णपणे हरले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अहंकार नाही, तर थकवा आणि पश्चात्ताप दिसत होता. एके दिवशी संजयने अजयला भेटण्याचा शेवटचा प्रयत्न केला. शहराच्या सर्वात उंच इमारतीच्या खाली एका आलिशान एसयूव्हीमधून अजयला उतरताना पाहून संजय आणि मीनाच्या डोळ्यात पाणी आले. तो मॅनेजिंग डायरेक्टर असलेला अजय त्यांचा छोटा भाऊ आहे, यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. अजयने त्यांना आपल्या कार्यालयात बोलावले. संजय आणि मीना थरथरत्या पायांनी त्याच्यासमोर उभे होते. अजय, आम्हाला माफ कर. आम्ही लोभापायी तुला धोका दिला. तू सांगितलेला तळतळाट खरा ठरला. आम्हाला आमच्या कर्माची फळं मिळाली. मीना रडू लागली. अजयने शांतपणे उत्तर दिले, मी तुम्हाला माफ केले आहे. तुम्ही माझ्यावर जो अन्याय केला त्यातून मी शिकलो आणि कठोर परिश्रम घेतले. मला तुमचा पैसा किंवा प्रॉपर्टी नको आहे. नियतीने आणि वेळेने माझ्यासाठी योग्य न्याय केला आहे. त्याने त्यांना राहण्यासाठी आणि उदरनिर्वाहासाठी थोडी आर्थिक मदत देऊ केली, पण त्यांच्या जुन्या नात्यात परत न येण्याचा निर्णय घेतला. अजय आता यशस्वी, समाधानी आणि शांत होता. लालसेचा तळतळाट शांत झाला होता आणि प्रामाणिक कष्टाचा मोठा विजय झाला होता. नियती कधीही कोणाला सोडत नाही. तुम्ही जेव्हा एखाद्या निरपराध व्यक्तीला दुखावता, त्याचा तळतळाट घेता, तेव्हा ते दुःख एका मोठ्या वादळासारखे तुमच्या जीवनात परत येते. क्षणिक सुख आणि संपत्तीच्या मागे धावताना संजय आणि मीनाने त्यांचा आनंद आणि शांती कायमची गमावली. खरी श्रीमंती पैशात नसते, तर शांत झोपेत, समाधानी आयुष्यात आणि निर्मळ नात्यांमध्ये असते. ज्या क्षणी अजयने त्यांना माफ केले आणि त्यांचा चेक नाकारला, त्या क्षणी तो खऱ्या अर्थाने श्रीमंत झाला, कारण त्याच्या मनात आता कोणताही द्वेष उरला नव्हता. पैशाने मिळवलेले सिंहासन एका क्षणात कोसळू शकते, पण कष्टाने आणि नीतीने उभारलेले अस्तित्व कायम टिकते. दुसऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूंवर उभारलेले साम्राज्य कधीच सुखी होत नाही. हा तळतळाट केवळ संपत्तीसाठी नव्हता, तो न्याय आणि आत्म्याच्या शांतीसाठी होता, जो अजयला मिळाला आणि ज्यासाठी संजय व मीना कायम तळमळत राहिले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डॉट धन्यवाद.